निफाड तालुक्यातील भुसे या छोट्याशा खेड्यात शांताबाई किसन गायकवाड यांचे वृद्धापकाळाने निधन झाले. त्यांच्या पुण्यानुमोदनाचा कार्यक्रम निफाड तालुक्यातील भुसे येथील गायकवाड वस्तीवर संपन्न होत असताना दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय सचिव बी एच गायकवाड यांनी सर्वांनाच माहिती दिली की अस्थि व रक्षा पाण्यामध्ये विसर्जित करून पाणी दूषित करण्यापेक्षा खड्डा खोदून फळाच्या वृक्षाची लागवड ही या रक्षा अस्थींवर झाड लावून करायची. यामुळे निसर्गाचा समतोल राखण्यासाठी मदत होईलच, शिवाय बुद्धवासी शांताबाई गायकवाड यांची स्मृती कायमस्वरूपी स्मरणात राहील. यासाठी सर्व नातलग मित्र परिवाराने संमती देत पुढाकार घेऊन आंब्याची रोपांची लागवड केली. अशाच प्रकारे उपक्रम राबवून सहकार्य करावे असे आवाहन यावेळी त्यांनी केले. हा दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचा निर्णय सर्वांनाच खूप आवडला आणि सकाळी नऊ वाजता प्रथम दिवंगत शांताबाई गायकवाड या मातेच्या रक्षा व अस्थि खड्ड्यात टाकून आंब्याच्या रोपांची लागवड करण्यात आली. वैज्ञानिक दृष्टीने हा अतिशय महत्त्वाचा उपक्रम आहे. नंतर पुण्यानुमोदन कार्यक्रमाला विधिवत सुरुवात झाली. सदर संस्कार विधीचा कार्यक्रम बौद्धाचार्य के एस सोनवणे, नाशिक जिल्हा संस्कार विभाग प्रमुख यांनी अतिशय उत्तम पद्धतीने संपन्न केला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बौद्धाचार्य सोपान खरे यांनी केले. त्यानंतर काही समाजबांधव पदाधिकारी यांनी श्रद्धांजली अर्पण केली. त्यामध्ये दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय सचिव बी एच गायकवाड यांनी वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी आपण काय केले पाहिजे, तसेच आईवडील यांची खरी सेवा काय असते, संस्कार कसे होतात आणि माणूस हा पंचस्कंधांचा आविष्कार कसा आहे हे समजावून सांगितले. त्या अगोदर अशोक भालेराव, अश्वजित गायकवाड मुंबई, हिरेसाहेब साकोरे, मी के एस सोनवणे शिरसाट, सरपंच गुळवंच आदी विविध संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी श्रद्धांजली अर्पण केली. सदर कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थित भुसे येथील Prabhakar Sonawane, Ramdas Bodke, Dattoba Aghav, M P Gaikwad, R K Gaikwad, Sandeep Lokhande, Kanishk Gaikwad, Prabhakar Gaikwad, Chintaman Gaikwad आदी पदाधिकारी, नातलग, मित्रपरिवारांसह महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी मुकुंद आव्हाड, निफाड.
आता थोडं पाणी टाक. हा. मला वाटतं बस झालं.
इकडे घे.
टाकून.
दोन मिनिट, एक मिनिट.